तर नमस्कार मंडळी, तर चाललोय कूभारी पिपळगावला. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. साईडनं वातावरण जरा आज ढगाळ वातावरण झालंय मित्रांनो. ह्या साईडनं छोटं तळ आहे मित्रांनो. तर आपल्या छोटी गाडीला प्रॉब्लेम आलाय थोडं, त्याच्यामुळं चाललोय तिथं. ते बॅटरीमुळं त्याचं काहीतरी चालू होत नाही पहा, तर गॅरेजमध्ये दाखवायचं आहे त्याला. साईडनं समजा हिरवगार परिसर झालाय मित्रांनो. आता ऊस बी जमल्यात, आता पाऊस पडण्यामुळं. कूभारी पिपळगाव पाथरी रोड आहे मित्रांनो. पुढं लाल परी चालले पहा. ह्या साईडनं पेट्रोल पंप आलाय मित्रांनो. तर पिंपळगाव मार्केटमध्ये आलोय आम्ही आता. ह्या साईडनं बघा, लाल परी लई दिसायला दिसली मला रोडवर. तर गाडीचं काम झालं मित्रांनो, तर आम्ही गावाकडे निघालोय आता. तर त्याची बॅटरी गेलती मित्रांनो आणि सर्व्हिसिंग बी केली बघ त्याची. तर पाठीमागून युवराज सिंग आणू लागले गाडी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मी आता रस्त्याने आलोय बा. या साईडनं धाबा आणतोय. आज वातावरण नाही पावसाचं. तर रिटर्न चाललोय मित्रांनो कूभारी पिपळगावला, काही सामान खरेदी करायचं बघा. तर ही गाडी आपली लावली त्या साईडनं, या साईडनं पुढची ह्या गाडीमध्ये चाललोय मी. टू व्हीलरवर निघणार आहे बा. विशाल आलाय घ्यायला मला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर इथं खरेदी केली आहे मित्रांनो. बहिणीसाठी घेतलंय गळ्यातलं ते बोरमाळा, नाकातली नथ घेतली बा त्याला. तर चिंटू इकडं बाबड्या.
बराबर 2 ग्राम उसका वजन है।
एका इकडं हे घेतलंय मित्रांनो पोरं.
आराम।
आमच्या बहिणीनं हे जोडवा घेतलंय खाली, बघू द्या. कसे घेतले बघा.
काय पाय झाले खाली.
ते टाकून देते पाणी.
तर इथं बोबड्याचा दवाखाना करायचा आहे आता. ते सोनं खरेदी करणं झालंय आमच्या बहिणीचं, तर बोबड्याचा दवाखाना करायचा जरा. हे हॉस्पिटल आहे इकडं. त्याला सर्दी झाली जरा, नाक गळू लागले त्याचं. आहे का?
हाय.
कुंभार पिंपळगावचं मार्केट आहे मित्रांनो. तर ह्या साईडनं थोडं कपड्याची खरेदी केली बघा, स्टॉल गिल घेतलंय बा. तर ह्या साईडनं गाडी लावली बा. तर आता निघायचं आहे. इकडं आपले विष्णू चप्पल गिप्पल घेतले त्याने, त्याला चप्पलच नव्हते बा, तर आज चप्पल घेतले त्याने. तर पावसाची काय वाट पाहू पाहू परेशान झालोय आम्ही. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर समधी खरेदी झाली मित्रांनो आता. तर ह्या साईडनं बबड्या.
बदाम शेक.
चिंटूनी बदाम शेक घेतले आता. तर आपले नवीन ड्रायव्हर इकडे. तर समधी फॅमिली आहे पाठीमागं. तर
हे बघा.
त्याने ही गाडी घेतली बघा. ही गाडी नवीन नवीन गाडी घेतली. हा. तर त्याचे बी बदाम शेक पिणं चालू आहे. असं मित्रांनो गावाकडचं वातावरण. इकडे दे, इकडे दे. हा, गाडी पडली बाबड्याची.
गावड्यामध्ये.
तर कुंभार पिंपळाहून आलोय मित्रांनो. तर आता संध्याकाळच्या टायमाला रानामध्ये आलो मित्रांनो. तर या साईडनं आपली सरकी बी निघाली मित्रांनो. तर उद्या त्याच्यामध्ये पाणी टाकायची आता. थोडं गवत बी झालं आहे बघा. तर ह्या साईडनं आपलं शेजाऱ्याचं ऊस आहे मित्रांनो. त्या साईडनं दिवस मावळत आले आता, तर त्याच्यामुळं हरणासाठी रानामध्ये यावं लागतं आहे मित्रांनो. तर आजचं ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करायलाही विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर असं सपोर्ट राहू द्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.